जय गणेश जय.
नमस्कार, मी संजय शेंबेकर, मंडळाचा कार्यकर्ता आणि कार्यवाह या नात्याने आपल्यासमोर एक निमंत्रण घेऊन आलो आहे. निमित्त आहे ते श्री सत्यविनायक महापूजेचं. Tilaknagar Sarvajanik Ganeshotsav मंडळाचं हे यंदाचं पंच्याहत्तर वर्ष म्हणजेच अमृत महोत्सवी वर्ष. तर त्या त्याचं औचित्य साधून आणि पंधरा ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन या दिवशी मंडळाच्या ऑफिसमध्ये सत्यविनायकाची महापूजा आयोजित केली आहे. त्यानिमित्ताने आपण सहकुटुंब येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि प्रसादाचाही लाभ घ्यावा असं आपल्याला मी आग्रहाचं निमंत्रण देत आहे. या निमित्ताने आपण सर्व तर यालच, परंतु हा व्हिडिओ आपल्या ओळखीच्या आणि मित्रपरिवारांमध्ये सुद्धा फॉरवर्ड करा असे आपल्याला आग्रहाची विनंती करतो. हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिना हा एक पवित्र महिना मानला जातो आणि आता सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर त्यानिमित्ताने आपण सर्वांनी दर्शनासाठी येऊन बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा आणि त्या तीर्थप्रसादाचाही लाभ घ्यावा, ही आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती. बोला गणपती बाप्पा मोरया.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती.